डिफरंट डिफरंट परकी प्रिंट्स आहेत.
ओके.
त्याच्यानंतर मशीन एम्ब्रॉयडरी, प्राजक्त फुल, हँड पेंटेड आहेत.
बीडवर माझे फिंगरप्रिंट्स दिसतील इतकं ते हँडमेड आहे.
वॉचेसचं कलेक्शन आपल्याला बघायला मिळतं आहे. ह्याची काय प्राईस आहे? तेराशे. कुठे आपल्याला आसन बघायला मिळते.
नंतर हे असे आसन आहे.
मोठ्या ह्याच्यामध्ये पण आहे, मोठ्या साईजमध्ये. ह्याची काय प्राईस आहे?
Five hundred.
ह्यांची काय प्राईस आहे?
हे हजारपासून चालू होतात सिल्कचे.
हजार. ओके. आणि त्याच्यामध्ये लेडीजसाठी पण आहे ऑप्शन सोळाशे. ओके. आणि हे कशी? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे दादर वेस्टला सूर्यवंशी हॉलमध्ये. मित्रांनो, घे भरारी प्रदर्शन आहे. हे प्रदर्शन तीन दिवसाचं आहे, चार पाच सहा एप्रिल. टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली देणारच आहे, तर नक्कीच जाऊन चेकआउट करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता मी दादर वेस्टला आहे. समोरच आपण हा सिग्नल बघतोय, सरळ तुम्हाला यायचं आहे आणि समोरच आपल्याला इकडे सूर्यवंशी हॉल बघायला मिळतो आहे. घे भरारी भव्य प्रदर्शन, summer special fun food shopping, चार पाच सहा एप्रिल. टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर चला आता आपण इकडनं आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला आता आपण ना फर्स्ट फ्लोअरवरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतो आपल्याला हा ज्वेलरीचा स्टॉल बघायला मिळतो आहे. तुम्ही इकडे बघू शकता, आपल्याला इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे ज्वेलरी बघायला मिळतील. तसंच तुम्ही इकडे कानातले वगैरे बघू शकता, कानातले आहेत. तसंच इकडे आपल्याला नेकलेसमध्ये अनेक ऑप्शन्स बघायला मिळतात आहेत. तसंच ही एक नवीन पॅटर्न आलेले आहे इनविजिबल म्हणून, तर तेही त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर असे काही तुम्हाला ज्वेलरीज घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर एकला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई.
Hello, me Kaveri from the brand Florence Bead It Your Way.
Okay. आणि ताई आपल्याकडे काय काय आहे?
आपल्याकडे पूर्णपणे हँडक्राफ्टेड ज्वेलरी आहे, ज्यामध्ये प्रत्येक बीड, पेंडंट आणि त्याच्यावरचं काम मी हाताने करते. हे माती टेराकोटासारखं पेंटिंग नाही आहे, हे जर्मन विनाईल मटेरियल आहे, वॉटरप्रूफ आणि लाईट वेट आहे सगळं. प्रत्येक बीडवर माझे फिंगरप्रिंट्स दिसतील इतकं ते हँडमेड आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याकडे हे इंडिगो डेनिमसाठी कलेक्शन आहे, हे ट्रेडिशनल आहे, हे कलमकारीसाठी वेगळं पॅटर्न्स आहेत, छोट्या गर्ल्ससाठी वेगळी डिझाईन्स आहेत मल्टी कलरमध्ये. किंवा मी जसं घातलंय तसं प्राजक्त मंगळसूत्र फ्लोरेन्सचं सिग्नेचर मंगळसूत्र आहे, त्याच्यामध्ये पण रंग आणि डिझाईन्स वेगवेगळ्या फुलांची मंगळसूत्र आपल्याकडे आहेत. हळदी कुंकू पॅटर्नमध्ये लॉंगमध्ये मंगळसूत्र आहे स्वस्तिकाचं. प्लस आपल्याकडे जेंट्ससाठी खास डिफ्युजर ब्रेसलेट्स आणि लॉकेट्स आहेत, ह्याच्यावर तुम्ही परफ्यूम किंवा अत्तर स्प्रे करू शकता. ह्याची प्राइस दोनशे रुपये. घे भरारी बरोबरचं आमचं फ्लोरेन्सचं हे पंच्याहत्तरावं एक्झिबिशन आहे, म्हणून आपण खास नथ कलेक्शन लॉन्च केलं आहे फ्लोरेन्सचं. नथीमध्ये पण ही दोनशेला आहे नथ, त्यामध्ये पण भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत. आणि ओव्हरऑल प्राइस रेंज आपल्याकडे तीस रुपयापासून पंचवीसशे रुपयापर्यंत एवढी आहे. हे सगळे आपले डिटेल्स आहेत.
ओके, तर नक्की
Florence Bead It Insta handle आहे.
तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा स्टॉलला येऊन व्हिजिट करा. Thank you.
Thank you so much.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला ना अशा प्रकारचे कुशन्स कवर बघायला मिळतील. उशांसाठी तुम्ही ते बघू शकतात. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला इकडे असे खणामध्येही बघायला मिळतील. तसंच असे सर्कलमध्ये हे काय आहे?
हे टीपॉयवर टाकायला आहे.
टीपायवरती ना. ओके, काय प्राईस आहे याची?
ते फोर फिफ्टीला आहे.
फोर फिफ्टीला. ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. तसंच असे तुम्ही अशा व्हरायटीमध्ये जर तुम्हाला कुशनचे कवर बघायला पाहिजे असेल तर तेही आहे त्यांच्याकडे.
हे नवीन टाईपचे मॅट्स आहेत.
ओके, मॅट्स आहेत. कसे ते?
ते वाले to fifty, हा वाला One fifty.
Two fifty. Okay, mats आहेत. Okay, आणि त्याच्यामध्ये दीडशे रुपयापासून सुरुवात होतात अशा प्रकारचे मॅट्स. तसंच आपण पुढे बघितलं तर हे काय आहे?
ते डिझायनर प्लेटेड डेकोरेशन करतात
ओके, डेकोरेशनसाठी जे प्लेटेड्स पाहिजे असेल तर तेही आहे त्यांच्याकडे.
हा फॅब्रिकमध्ये.
ओके, फॅब्रिकमध्येही त्यांच्याकडे असे छोटे आपल्याला आसन बघायला मिळतील.
नंतर हे असे आसन आहे
मोठ्या ह्याच्यामध्ये पण आहे, मोठ्या साईजमध्ये. ह्याची काय प्राईस आहे?
Five hundred.
Okay, five hundred. Okay, पाचशे रुपयामध्ये पण त्यांच्याकडे आसन आहेत चौरंगाचे.
चौरंगाचे
तर इथे खूप साऱ्या व्हरायटीज तुम्ही इथे बघू शकता. तसेच पिलो कवर पाटी त्यांनी खूप सुंदर असा डिस्प्ले लावलेला आहे. हे काय आहे?
Table runner.
Table runner. Okay, table रनरमध्ये आपण खूप सुंदर असे डिझाईन्स बघू शकतो. इकडे आपण याच्यावरती पक्षी बघू शकतो. तसंच इथे फ्लॉवर वगैरे आपल्याला बघायला मिळतील. काय प्राईस आहे यांची?
हा थर्टीन फिफ्टीला आहे. हा एट हंड्रेड आहे.
ओके, एट हंड्रेड.
याला वन हंड्रेड.
हा eleven hundred. Okay, table runner जर तुम्हाला पाहिजे डेलीवेअर कसे ते?
हे वाले कॉटनचे डेली वेअर सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टीला. ओके, सातशे पन्नासला तुम्हाला डेलीवेअर पाहिजे असतील तर तेही आहेत. तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण त्यांच्या स्टॉलवर बघितलं. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
अ, नमस्कार, नवलाई बाय नम्रता अँड वैदेही. आम्ही आज आहोत घे भरारी बरोबर दादरला सूर्यवंशी हॉलमध्ये. आमचा स्टॉल नंबर आहे पाच. अ, तुम्ही बघू शकता आपल्याकडे सगळं हँडलूम कलेक्शन आहे. चंदेरीमध्ये आहेत, हँडब्लॉकमध्ये, ज्यांचा कॉटन सिल्क आहेत, मल कॉटन हँडब्लॉक प्रिंट आहेत. नवीन कलेक्शन आलं आहे, मटका खादी आहे, एरी सिल्कमध्ये आहे. त्याच्यानंतर ह्या प्युअर लिननमध्ये आहे, इरकल आहेत.
ही विथ ब्लाऊज आहे,
हो, हा ट्रेडिशनल इरकल पल्लू आहे त्याचा आणि पूर्ण ही असे हँडवर्क
ही पूर्ण साडी आहे. ओके,
गोमी बॉर्डर. ह्याच्यात पण कलर ऑप्शन्स आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे बटर सॉफ्ट सिल्क आलंय. हा पण नवीन कलेक्शन आहे. खूप सुंदर साड्या आहेत. त्याला गंगा जमुना अशी बॉर्डर असणार आहे. हा पदर आहे आणि ही ऑल ओव्हर अशी.
पदर आहे. ओके, काय प्राईस आहे याची?
ह्या तीन हजार पन्नासच्या आहेत.
तीन हजार पन्नास.
त्याच्यानंतर आपल्याकडे मलमध्ये आहेत बरेचसे डिफरंट डिफरंट परकी प्रिंट्स आहेत.
ओके
त्याच्यानंतर मशीन एम्ब्रॉयडरी, प्राजक्त फुल, हँड पेंटेड आहेत. त्याच्यानंतर ह्या जामदानी बुट्टी विविंग आहे.
ओके,
हे पूर्ण तुम्ही बघू शकता आपल्याकडे हँडलूम कलेक्शन आलेलं आहे सगळं. ह्या सगळ्या समरसाठी एकदम special handloom pure cotton collection आहे. त्याच्यानंतर हा एक नवीन प्रकार आहे बनारसीमध्ये.
ओके, ह्याची काय प्राईस आहे?
या तीन हजार पन्नास.
तीन हजार पन्नास. ओके, तुम्ही हा हा पदर आहे ना?
हा पदर आहे, पूर्ण बनारसी विविंग आहे ह्याला.
ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे मुंगा कतानमध्ये
ओके, अरे वा, मस्त.
पूर्ण हँडलूम विविंग आहे.
ह्याची काय प्राईस आहे?
ही सत्तावीसशे पन्नास आहे.
सत्तावीसशे पन्नास.
असं खूप सुंदर कलेक्शन आहे. आम्ही आहोत तीन दिवस, आज, उद्या आणि परवा, संडेपर्यंत, सकाळी अकरा ते नऊ. नक्की या, व्हिजिट करा, stall number five.
Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे असे सोप बघायला मिळतात आहेत आणि ह्याच्यामध्ये रबर आहेत, टॉयज आहेत ना?
टॉय इरेझर्स आहेत ते.
ओके, काय प्राईस आहे यांची?
हंड्रेड
शंभर रुपयाला. ओके, तर लहान मुलांना तुम्ही असे देऊ शकतात. आणि बाकीचे हे कोणते आहेत? फेस सोप आहे.
स्किन केअर प्रोडक्ट्स आहेत, सिरम्स आहेत, फेस स्क्रब आहे, शॅम्पू, हेअर मास्क आहे, मेथीचा मास्क आहे, असे बरेच प्रोडक्ट्स आहेत.
ओके ओके, आणि काय रेंज आहे स्टार्टिंग?
हंड्रेडपासून रेंज आहे आपली.
ओके, इकडे आपण बघितलं बॉडी वॉश वगैरे पण आहे. तर तुम्हाला असे काही प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि समोरच आपण ऑफर बघतो आहे, बाय एनी ड्रेस मटेरियल दीड हजार रुपयाला. तर तुम्हाला ड्रेस मटेरियल पाहिजे असेल तर तुम्हाला अशा प्रकारे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे बघायला मिळतील. वेगवेगळे कलर ऑप्शन्स आपण इकडे बघू शकतो. अं, कोणतं मटेरियल आहे?
हे चंदेरी सिल्क आहे. हे चंदेरी सिल्क आहे.
चंदेरी सिल्क आहे.
Chanderi silk, organza, Kota, Muslin, त्याच्यानंतर ऑर्गेन्झा.
okay, Kota. Okay, muslin पण आहे. ओके, म्हणजे कोणतेही घेतलं तरी दीड हजार रुपयाला.
दीड हजार कुठलेही.
ओके, कोणतेही घ्या दीड हजार रुपयाला. पाठीमागे त्यांनी खूप सुंदर डिस्प्ले लावलेला आहे. तर ह्याच्यामधलं कोणतेही ड्रेस मटेरियल तुम्हाला आवडलं तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर टी तेराला व्हिजिट करू शकता. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे ताम्र कास्य म्हणून, आणि इथे आपल्याला आहे ना खूप सुंदर असे अं, दादा हे काय आहे?
नमस्कार, आपल्या ब्रँडचं नाव आहे ताम्र कास्य. ताम्र म्हणजे तांब आणि कास्य म्हणजे पितळ. सो आम्ही जे सगळे जे ज्वेलरीज बनवतो हे तांबे आणि पितळेचे आहेत. हे सगळे डिझाईन्स आमचे स्वतःचे आहेत आणि हे अत्यंत युनिक आणि खूप वेगळे डिझाईन्स आहेत जे तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही. हे प्रत्येक गोष्ट आम्ही स्वतः हाताने तयार करतो and the best part about this, हे काळेसुद्धा पडत नाही.
ओके
आपण त्याचा एक स्पेशल कोट करतो, so it remain as it is for a long time.
Okay, आणि काय प्राईस रेंज आहे यांची?
आपल्याकडे earring starting from three hundred आहे आणि finger rings also starting from three hundred.
okay Okay, आणि मंगळसूत्र?
आपल्याकडे मंगळसूत्राचे पण व्हरायटीज आहेत, चेन व्हेरियंट्स पण आहेत खूप सारे.
ओके ओके, आणि आपण कस्टमाइज पण करून देतो का?
नाही, आपण कस्टमाइज नाही करत.
ओके,
कस्टमाइजसाठी आपली क्वांटिटीज ऑर्डर असतील तरच आपण कस्टमाइज करतो. शिवाय आपल्याकडे सिल्वर कलेक्शन पण आहे. हे सगळे चांदीचे आहेत.
तर अ, खूप सुंदर असं कलेक्शन आपण इकडे बघितलं. तर ह्याच्यामधलं कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. इंस्टाग्रामचा पेज आहे इकडे, तुम्ही स्कॅन करू शकतात किंवा स्टॉल नंबर टी चौदाला येऊन भेट देऊ शकतात.
चौदा.
Thank you.
चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आहे ना आपल्याला असे लहान मुलांचे शर्ट्स वगैरे बघायला मिळतील, तुम्ही ते बघू शकतात. आणि साईज आहे बावीस, पाचशे पन्नास रुपयापासून सुरुवात आहे. तसंच इथे आपल्याला अ, परकर अ, परकर पोलका वगैरे असे आपल्याला खणामध्ये फ्रॉक्स वगैरे बघायला मिळतील. यांची काय प्राईस आहे?
हे हजारपासून चालू होतात सिल्कचे.
हजार. ओके.
हां.
आणि किती इयर्सपासून आहे स्टार्ट?
हे वन इयर्सपासून, सिक्स मंथपासून स्टार्टिंग होते ते तीस सात इयर्सपर्यंत आहे.
सेवन इयर्सपर्यंत आहे. ओके. आणि मुलांचे कसे?
मुलांचे एक वर्षापासून चालू होतात ते सात वर्षापर्यंत आहे.
आणि काय रेंज आहे त्यांची?
फाय फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे.
साडेपाचशे. ओके, साडेपाचशे रुपयापासून सुरुवात आहे. जर तुम्हाला लहान मुलांचे काही कलेक्शन पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकता त्यांच्या स्टॉलला. नाही ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आदिती कलेक्शन म्हणून आणि ते आपल्याला खादीच आहेत ना?
खादी कॉटनमध्ये सेवन फिफ्टीपासून स्टार्ट आहे.
ओके. आणि काय रेंज आहे यांची?
One piece सेवन फिफ्टीला आहे, कुर्ती आहे बाराशे, वन पीस पंधराशे.
okay, वन पीस पंधराशे. ओके. आणि हे कसे आहेत?
हे वन पीस आहे असे, हे पण पंधराशेला येणार, ब्लॉक प्रिंटमध्ये येणार आहे सगळं.
ओके, ब्लॉक प्रिंटमध्ये ना? ओके. आणि बरं, आणि काय साईज येणार आहे ह्याच्यामध्ये?
वेगवेगळे पॅटर्न्स आहेत त्याच्यात. हे एम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे.
ओके, एमपासून ट्रिपल एक्स. ओके. तर तो पाठीमागे आपण बघितलं त्यांनी डिस्प्ले लावलेला आहे, वन पीस वगैरे आहे. तर तुम्हाला काही घ्यायचं असेल कलेक्शन तर नक्कीच तुम्ही आदिती कलेक्शनला येऊन व्हिजिट करू शकता.
शॉर्ट टॉप सेवन फिफ्टीला आहे.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते आपल्याला ना सगळ्या स्लोगनचे टी शर्ट बघायला मिळतात आहे. प्रत्येक कलर वेगळा आपल्याला बघायला मिळतो आहे. निवांत गडकिल्ले वगैरे महाराजांचे आपल्याला मु- अं, तिकडे सुवर्णमुद्रा बघायला मिळते. तसंच अभ्यास सोडून बोला असे वगैरे तुम्हाला स्लोगन पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही अतरंगीच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट केली पाहिजे. अं, वीस ते चोवीस साईजचे तीनशे रुपये आहेत आणि सव्वीस ते चौतीस साईजचे साडेतीनशे आणि अं, त्याच्यावरती एस आणि double X पाचशे रुपये आहे.
साडे small to double X L five hundred.
ओके. तर असे काही रेंज आहेत, समोरच आपल्याला दिसतात आहेत, त्यांनी लावलेले आहेत त्यांचे वे- आणि नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलकडे येऊन व्हिजिट करू शकता अतरंगीच्या. आणि बाकीचं तुम्हाला जर काही डिटेल्स पाहिजे असेल तर इंस्टाग्रामला जाऊन त्यांना पिन करू शकतात. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. असे तुम्हाला जर साईड बॅग्स वगैरे पाहिजे असतील तर त्याही आपल्याला या स्टॉलवरती ते बघायला मिळतात आहेत. असे पर्स पर्स बघू शकतो, लेडीज पर्स आहे. तसंच अं, आपल्याला ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बघायला मिळतात. ओके. आणि पाठीमागे आपण बघितलं तर बीच बॅग्स आहेत.
बीच बॅग्स हे हे ब्लॅक,
ओके, ब्लॅकमध्ये. ओके, काय रेंज आहे त्यांची?
ही सोळाशे,
सोळाशे आहे.
एकदम सॉफ्ट आहेत.
सॉफ्ट, हां हां. त्या कशा आहेत?
चौदाशे.
चौदाशे. ओके. ही ट्रॅव्हल आहे का?
हा, ही बाराशे, travel cum gym bag.
कशी आहे ही? बाराशे. Okay, travel cum gym म्हणजे दोघांना पण आपण यूज करू शकतो. तसंच हे लॅपटॉप बॅग आहे ना जेंट्स, कशी आहे ही?
हो, जेंट्स लॅपटॉप. ही अठराशे.
अठराशे. बरं.
आणि ह्यात लेडीज लॅपटॉप रेड आणि हे हे लेडीज, ही सोळाशे.
ओके, ह्याच्यामध्ये लेडीजसाठी पण आहे ऑप्शन सोळाशे. ओके. आणि हे कसे आहेत छोटे?
साडे नऊशे. ओके, तर तुम्ही ते पर्सेसमध्ये कलेक्शन बघितलं, ही कशी आहे?
दोनशे वीस.
दोनशे वीस. ओके, आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. तसं अ, पुढे आपण बघितले साईड आहेत, साईड बॅग आहे नाही?
हे cross body pouch आहे.
One hand. Okay, cross body pouch ना?
हे असं ट्रॅव्हलसाठी युनिसेक्स आहे.
ओके, आणि काय प्राईस आहे त्याची?
Six ninety five.
Six ninety five. Okay, आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आपल्याला इथे बघायला मिळतील. तर खूप सारे आपल्याला इकडे पर्सेस, क्लचेस आणि असे बटवे आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. खूप अ, मस्त कलेक्शन आहे, सुंदर आहे. तर ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता टी ट्वेंटी फायला. आहे ना, पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला साड्या बघायला मिळतात आहेत. अ, कुठले आहेत हँडलूम वगैरे?
हो, या हँडलूम महेश्वरी सिल्क आहे.
ओके
महेश्वरीची रेंज थ्री थाउजंडपासून स्टार्ट आहे. हे कॉटन सिल्क पोचमपल्ली साडे नऊशेच्या रेंजमध्ये आहेत या.
ओके
अं, हे फ्लोरल चंदेरी सिल्कमध्ये लिननचा प्रकार आहे, टू थाउजंड टू हंड्रेडच्या रेंजमध्ये. या चंदेरी सिल्कमध्ये कलमकारीमध्ये भरपूर डिझाईन्स आहेत, तिथे लावलेले पण आहेत डिझाईन.
ओके, यांची काय रेंज आहे?
सो साडेनऊशेपासून पंधरा ही बावीसशे बावीसशेची रेंज आहे.
साडेनऊशे, बावीसशे. ओके
सो साडेनऊशेपासून पंधरा हजारापर्यंत वेगवेगळ्या साड्याचे पॅटर्न्स आहेत. हे लंबानी वर्क पण आहे, हँडवर्कमध्ये कॉटनवरती पूर्ण हाताने वर्क केलेलं आहे.
ओके,
बुटीक कलेक्शन आहे, चंदेरी कॉटन आहे. सो अशी वेगवेगळी रेंज बघायला तुम्हाला यायचं सूर्यवंशी हॉलला. माझा स्टॉल नंबर आहे ट्वेंटी सिक्स, आसावरी साडी. सो नक्की विजिट करा.
thank you.
Thank you.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ग्राउंड फ्लोअरला आलेलो आहे. तर आपल्याला हा पहिला स्टॉल इकडे बघायला मिळतो आहे. अशी अ, ताई हे काय?
ही डॉग्स आणि कॅटसाठी ॲक्सेसरीज आहे.
ओके, डॉग्स आणि कॅटसाठी. ओके, म्हणजे त्यांना कुठे बाहेर वगैरे आपल्याला न्यायचं असेल तर कॉलरला लावायला.
कॉलरला
ओके, काय प्राईस आहे यांची?
ह्याची टू हंड्रेड टू फाय फिफ्टीची रेंज आहे.
Okay, two hundred to five fifty. बरं, आणि टॉईज वगैरे आहेत ना, त्यांची काय रेंज आहे?
टॉय ह्याची पण हंड्रेड टू नाईन हंड्रेडची range,
Okay, hundred to nine hundred. आणि इकडे पण तुम्ही बघू शकता तुमच्या डॉग किंवा कॅटला जर तुम्हाला असं घ्यायचं असेल, ह्याची काय रेंज आहे?
four hundred to seven hundred.
Okay, four hundred ते सातशे रुपये, चारशे ते सातशे रुपयामध्ये आहे. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या इकडे स्टॉलला व्हिजिट करू शकतात.
Toys for dogs, cat.
आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते आपल्याला क्लचेस बघायला मिळतात आहेत वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये, तुम्ही ते बघू शकतात. तुम्हाला कलर ऑप्शन्स इथे बघायला मिळतील. तसेच गॉगलचे पाऊच आहे. कसं आहे? चारशे. ओके, चारशे रुपयाला आहे. तसंच इथे पुढे तुम्हाला अशा खणामध्येही बघायला मिळतील. ह्याची काय प्राईस आहे? थाउजंड. ओके, तसे असे तुम्हाला कार्टूनमध्ये वगैरे पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे बघायला मिळतील क्लचेस. तर खूप सुंदर असं इथे क्लचेसचं कलेक्शन आपल्याला बघायला मिळतं आहे. ह्याची काय प्राईस आहे? तेराशे. तर सुंदरसं कलेक्शन आहे. तर तुम्हाला क्लचेस वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या ताईच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि आपल्याला इथे सगळ्या प्रकारचे ना असे ज्यूस बघायला मिळतील, तुम्ही इथे बघू शकता. तसंच पुढे बघाल तर आपल्याला तिकडे पापड वगैरे बघायला मिळतील. तर सरबतांची रेंज दोनशे वीस रुपयापासून आहे आणि वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आपल्याला इथे बघायला मिळतील. तर तुम्हाला हे सरबत वगैरे घ्यायचे असेल तर जी ट्वेंटी सेवनला येऊन व्हिजिट करू शकता.
ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. पेहरावा म्हणून त्यांच्या ब्रँडचं नाव आहे आणि इथे आपल्याला तुम्ही बघू शकतात, अ, तुम्हाला असे रिंग्स आणि अशा नथी वगैरे बघायला मिळतील इकडे. तसेच फुल कानातले जे असतात तेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. झुमके वगैरे आहेत. परत इथे पुढे आपण बघितलं तर आपल्याला इकडे अ, नथीचे अनेक प्रकार बघायला मिळतील याच्यामध्ये. ते मंगळसूत्र वगैरे आहेत. डेली यूजसाठी पण किंवा तुम्हाला ट्रेडिशनल घालायचे असतील तर तुम्हाला इथे मंगळसूत्र वगैरे बघायला मिळतील. तर खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याला ह्यांच्या स्टॉलवरती बघायला मिळत आहे. तर नक्कीच तुम्ही अ, ह्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे जी अठरावरती आणि कोकणी मेवाचा आपल्याला इथे स्टॉल बघायला मिळतो आहे. ताई, काय काय आपल्या स्टॉलवर?
आमच्या स्टॉलवर लोणची आहेत वेगळी प्रकारची.
ओके
लोणची आमचं स्पेशल लोणचं आहे. हे कारल्याचं लोणचं आहे, ठेचा आहे, लेमनचं आहे.
ओके आणि काय किंमत आहे यांची?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. ओके
विदाऊट व्हिनेगर लोणची आहेत हा सगळे, without vinegar, without food colour घातले आम्ही.
okay
कोकम सरबत आहे, कोकम आगळ आहे, मँगो पल्प आहे, फणसाची प्युरीची भाजी आहे, हे खोबऱ्यातल्या तळे फणसाचे गरे आहेत, सांडगी मिरची आहे, कडकडे लाडू सगळे आहेत, खाजा आहे मालवणी, आंबापोळी आहे, आणि हे खोबरवडी आहे, आंबावडी आणि हळीवाचे लाडू आहेत.
ओके फणसाची भाजी. गरे आहेत, बरं. ओके.
आणि हा आमचा स्पेशल चिवडा आहे, बटाट्याच्या उन्हामध्ये वाळवून केलेला चिवडा आहे.
चिवडा आहे. कसा आहे तो?
हा शंभर रुपये, एकशे वीस रुपये आहे.
एकशे वीस रुपये. ओके. आणि लाल?
लाल पोहे शंभर रुपये, हे शंभर रुपये गावठी तांदूळ आहेत. उडदाचं पीठ आहे, मालवणी मसाला आहे, गोडा मसाला आहे, कोकम आमसूल आहेत.
ओके. कस? ओके. अंसुल पण आहे. ते अ, नव्वद नव्वद रुपयाचे आहेत.
दोनशे, हां,
ऐंशी रुपये गोडा मसाला आहे. तसंच आंबोळी पीठ आहे.
नव्वद रुपये आमसूल आहे, आंबा घावन पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, मेथकूट आहे, बेसन आहे, तिळकूट आहे आणि लसूण चटणी आहे.
ओके. असं सगळा कोकणी मेवाचा स्टॉल तुम्हाला पाहिजे असेल तर जी अठरा या नंबर स्टॉल इकडे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता.
स्टॉल नंबर जी अठरा. हा, thank you.
Thank you. आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथं आपल्याला ना सुंदर असं घट मांडलेला बघायला मिळतो आहे. जर घटामध्ये लागणारे साडी वगैरे तुम्ही इकडे बघू शकता. तसंच चौरंगाला लागणारं जे अ, कापड असतं तेही इथे आपल्याला बघायला मिळत आहे. अ, हे काय आहे? पान सुपारी. ओके, पान सुपारी पण आहेत त्यांच्याकडे. तसंच इकडे आपण बघू शकतो असे कमळ आसन पण आहेत. केळवणासाठी वगैरे ला जे आपल्याला केळीचं पान लागतं तर रेडीमेड आहे. दरवाजाला लागणारे इथे आपण तोरण बघू शकतो. असे अनेक प्रोडक्ट्स तुम्हाला या अ, आजींच्या स्टॉलवरती ते बघायला मिळतील जी सतरावरती. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला सगळ्या प्रकारचे पिठं बघायला मिळतात आहेत. तसंच तुम्ही इथे डोसा पीठ बघू शकतात. अ, कंगनी अ, डोसा पीठ आहे. तसं उपवासाचा डोस्याचा आहे. ज्वारीच्या शेवया आहेत, मिलेट शेवया आहेत, ज्वारी नूडल्स आहेत, मिक्स मिलेट नूडल्स आहेत, ज्वारी पास्ता वगैरे आहे, बाजरी पास्ता आहे, नाचणी पास्ता आहे, नाचणी नूडल्स आहे, बाजरी नूडल्स आहेत. तसे तिकडे आपण अ, खाकरा आहे, खाकरा आहे.
तसं आपण इकडे पुढे बघितलं तर आपल्याला पास्ता मिक्स बघायला मिळत आहे. तर असे अ, अनेक प्रकारचे आपल्याला इकडे पिठं वगैरे बघायला मिळतील. आंबोळी पीठ वगैरे आहे, ज्वारी पीठ आहे. तसं इथे पुढे बघाल तर मिलेट ग्रेन आटा पण आहे त्यांच्याकडे. असे पिठं वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला असे किचन्स बघायला मिळतील. काय प्राईस आहे?
हंड्रेड रुपीज कोणताही.
ओके, कोणतेही कोणतेही घ्या, शंभर रुपयाला आहे. तसेच असे आपल्याला कॉफी मग्स बघायला मिळतील. ह्याची काय प्राईस आहे?
छोटी टू नाईन्टी, मोठी three ninety. Microwave freezer safe आहे.
ओके, तसंच हे पाण्याचे बॉटल्स आहेत ना?
हो, वरी टेम्परेचरवाले आहेत. बारा तास थंड गरम दोन्ही राहील याच्यात.
ओके,
आतून स्टील मटेरियल आहे आणि क्लिनिंगसाठी सोपा पडेल. प्लस
आणि काय रेंज आहे याची?
फाय नाईन्टीला आहे.
फाय नाईन्टीला. ओके,
क्लिनिंगसाठी सोपा पडेल, प्लस तुम्हाला प्रिंटची लाईफ टाईम गॅरंटी आहे.
आणि किती लिटर आहे?
Five hundred M L.
Five hundred M L.
Yes, सिपर आहेत ते.
Okay, तसंच हे मोठे आहेत ना सिपर? ओके, हे कसे आहेत?
ती सेवन नाईन्टी आहे, seven fifty M L आहे.
Seven nine. Okay
आतून तुम्हाला स्टील क्लिनिंगसाठी सोपा पडेल, स्टील मटेरियल आहे.
okay,
plus तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये जात असाल किंवा गाडी बॅगमध्ये ठेवत असाल, तुम्ही हे बंद करून बॅगेत ठेवू शकता. लिकेज प्रूफ आहे, विथ स्ट्रॉ आहे.
वीस ओके, आणि अं, ह्याच्यामध्ये गरम थंड दोन्ही राहू शकतो?
सहा तास थंड गरम दोन्ही राहतं ह्याच्यात.
दोन्ही. ओके, तसेच हां
ह्याच्यात दोन इफेक्ट आहेत. नॉर्मली ब्लॅक अँड व्हाईट असा आहे, ओपन केल्यावरती थ्री डी इफेक्ट, म्हणजे तुम्ही शोपीससाठी बेडरूममध्ये नाईट लॅम्प म्हणून यूज करू शकता.
बरं, आणि काय रेंज आहे ह्यांची?
छोटी सोळाशे, मोठी अठराशे.
सोळाशे आणि अठराशे. आणि कस्टमाइज करून देतो आपण?
अठराशे. कस्टमाइज पण करून भेटेल.
बरं, ओके, आणि जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर?
मिनिमम तुमची दहा क्वांटिटी पाहिजे. तुम्हाला नंबर देतो.
ओके, तर अ, तुम्हाला जर हे प्रोडक्ट्स पाहिजे असतील तर आपण कॉन्टॅक्ट नंबर बघतोय डिस्प्लेवरती, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्ही एक्झिबिशनला येऊन जी फाय या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे सुंदर अशा आपल्याला साड्यांचं कलेक्शन बघायला मिळत आहे. तसं तिकडे आपण रेडीमेड ब्लाउजेस वगैरे बघतोय. ताई, काय प्राईस आहे रेडीमेडची?
रेडीमेड ब्लाउजेस सातशे ते पंधराशे पर्यंत.
ओके, आणि फ्री साईज आहे? ओके, आणि हे कशा आहेत साड्या? असे. ओके, इरकल आहेत, विथ ब्लाऊज आहेत.
त्या सगळ्या इरकल साड्या आहेत With blouses.
Okay, तर तुम्ही खूप सुंदर असे कलर कॉम्बिनेशन बघू शकता. जर तुम्हाला याच्यामधलं कलर कॉम्बिनेशन किंवा या साड्या आवडल्या असतील तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे व्हिजिट करू शकतात जी पंधराला. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.